पाथर्डीला बाजारला आणि बाजारात पचका झालाय आता खूप जास्त. माझी जाव पण आल्या आता, माझी सासूबाई पण. पावसाची तर खूप जास्त गरज आहे, पाऊस यायलाच पाहिजे. कोणाचं तरी दुकान आहे, या दुकानापाशी आम्ही. दुकानाचे खूप जास्त हाल चाललेत ह्या भैयांचे. दुकान त्यांनी लावली होती. तर मला पाथर्डीला यायचं नव्हतं, पण पूनमचं आज खातं खोलायचंय बँकेचं, त्याच्यामुळं आले. आला आला अजून आला. वाजले, 1 वाजल्यापासून आणलंय इथं, 4 वाजले तर पाऊस. फ्रेंड, पूनमचं खातं खोलून झालंय, बरं झालं, कारण दुसऱ्या वेळेस यायचं होतं. आणि आमची पूनम येई शाळेतून आणली. मला ओळखता का? असं का? हॅलो फ्रेंड, शुभ सकाळ सगळ्यांना. तर कसे आहे सगळे तुम्ही? ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे. तर फ्रेंड, आज आहे माझ्या बाळांचा पेपर आणि माझे बाळ पेपरसाठी लवकर पटपट मला उरकायला लावले आणि मी उरकू राहिले, भाजी करू राहिले, आता भाकरी करायची आहे. फ्रेंड, आम्ही आलो आता पाथर्डीला बाजारला आणि बाजारात पचका झालाय आता खूप जास्त. माझी जाव पण आल्या आता, माझी सासूबाई पण आल्या आता, ह्या बसल्या आता. <laughs> आणि हे माग बाजारात आलोत आणि बाजार भरले आणि खूप जास्त पाऊस आणि राडा केलाय आता. सगळे झाकून टाकून सगळे ठेवले तर. आणि अयो, माझ्या भागाचं कसं आलंय खाली थेंबानी <laughs> कसं दिसतंय. आणि मी अगोदरच तयारी करून आले, कारण आभाळ होतं आणि मी छत्री आणली. माझ्या जावानी छत्री नाही, काहीच नाही, मोकळे झाले आता. आता मी माझ्या छत्रीतच उभी राहणार. तसं आम्ही थांबलो तिथं छत्री खाली. पोलीस गाडी वाजू राहिली आता. आता खूप जास्त जास्त पाऊस आलाय आणि माणसं तिकडं इकडं थांबले तर पावसामुळं. पावसात काही येऊ राहिले. पावसाची तर खूप जास्त गरज आहे, पाऊस यायलाच पाहिजे. कोणाचं तरी दुकान आहे, या दुकानापाशी आम्ही.
गरिबांनी कमिवलं तर चांगल्याकडे जातंय.
हा.
गरिबांनी नाही कमिवलं तर काय ते घेते?
तर फ्रेंड, पाहू शकता दुकानाचे खूप जास्त हाल चाललेत ह्या भैयांचे. दुकान त्यांनी लावली होती, पण त्यांचं सगळं भिजत आले, कापड टाकले तरी पण पाणी वाहू राहिले पा. तर मला पाथर्डीला यायचं नव्हतं, पण पूनमचं आज खातं खोलायचंय बँकेचं, त्याच्यामुळं आले, नाही तर यायचंच नव्हतं. आणि पाऊस आता बंद झालाय, थोडा थोडा बंद झालाय आणि चालूच आहे. काही माणसं येऊ राहिलेत, काही हे पहा.
माणसं बाजारला पण तरी पण थांबणारच नाहीये, कारण पाऊस खूप जास्त येणार आहे. आणि मी छत्री खालीच थांबले. माझ्या जाऊबाई गेल्या मुलगा बघायला त्यांच्यावाला. आला आला अजून आला. आम्ही आलो आता स्टेट बँकेमध्ये, पण पूनमला 4 वाजले, 1 वाजल्यापासून आणलं इथं. 4 वाजले तर पाहू आता तिचं होतंय की नाही. मोबाईल पण दुसरा मागून राहिले, कारण ह्या मोबाईलला दोन अकाउंट जॉईंट आहेत. आले तुमचे दाजी पण. फ्रेंड, पूनमचं खातं खोलून झालंय, बरं झालं, कारण दुसऱ्या वेळेस यायचं होतं.
यांना मी ओळखते.
आणि आमची पूनम येई शाळेतून आणली. मला ओळखता का?
हो.
असं का?
माझे पप्पा पण आणि मी पण तुमचे ब्लॉग बघत असते.
हो का? <laughs> ही दीदी मला ओळखते. आम्ही स्टेट बँकेकडून आलो. तर माझी रील चांगली असते दीदी?
हा, खूप छान असते, मला खूप आवडते. मी म्हणलं मी ब्लॉग शूट करते, मी यांना पाहिलेले कुठेतरी.
<laughs> तर फ्रेंड, भेटू आता पुन्हा नंतर नंतर भेटू आता. ही दीदी भेटली, भारी वाटलं, मस्त वाटलं. दीदी, तुला कसं काय?
तुम्ही पण भेटायला या.
<laughs> तुम्ही पण भेटायला सगळे मला नाही का म्हण ना त्यांना.
तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
हो,
माझ्या मावशीला तुम्ही सपोर्ट करा.
भरपूर सपोर्ट करा. दीदीचं ऐका थोडं थोडं, ऐका थोडं थोडं. हो, तर ती दीदीला भारी वाटलं आणि मला पण भारी वाटलं दीदीला भेटून, मस्त वाटलं. तिच्यासोबत एक तिची मैत्रीण आहे, ती लांबच उभी राहिली. का ग दीदी? <laughs> काय आहे तुझं नाव?
अक्षरा.
तुझं?
आरती.
आरती नाव आहे. भारी वाटलं भेटून त्यांना, मस्त. तर फ्रेंड, अचानकच मला फ्रेंड भेटले तर मस्त वाटलं आणि खूप जास्त आनंद पण होतो. एखाद्या वेळेस असं फ्रेंड भेटल्यावरती भारी वाटतं. आणि तुमचे दाजी पहा पुढे चालले तर, आणि आम्ही त्यांच्या माग माग, कारण आमची गाडी होती पण आमची गाडी आमच्या भायाने नेली आणि आम्हाला अजून बाजार करायचा आहे. बाजार केल्यावरती मग घरी जायचंय. अजून जेवले नाही. पूनमचा पण डब्बा तसाच राहिला असेल, डब्बा खाल्ला असेल ओमकारनी, हाय ना पूनम? <laughs> पूनमला पण भूक लागली, जास्त पाय गळून गेले आमचे तिथं थांबून थांबून, उभे राहून राहून लई वैताग आला. आम्ही आलोत आता घरी बाजार करून. आणि हे पहा मी किती बाजार केलाय. टोमॅटो, मटकी, शेव आणि शेव खात बसले सगळे बसले तर पहा. आणि भाजीपाला थोडे भेंड्या ते आणल्या, हे पहा. तर भारी वाटलं, फॅन भेटले, बाजार केला, मस्त वाटलं. आणि पूनमच्या खात्यानेच आम्हाला लय वैताग दिला, डोकं दुखलं. 4 वाजूपर्यंत आम्ही उभे होतो बँकेत, तरी नंबरला लागत नव्हता. आणि खूप जास्त बँकेचं काम म्हणले खूप जास्त वैताग होतो माणसाला. खूप जास्त भूक लागली होती. आल्याबरोबर मी शेव खाल्ली थोडी, आणि काकडे वगैरे सगळं खाल्लं थोडं थोडं, पोटात थोडंसं भर पडली. आणि रक्षाबंधन पण जवळ येत आहे. तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा आताच देते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये रक्षाबंधनाचा व्हिडिओ नक्कीच टाकेल मी आणि पाहत राहावा. माझ्या पुढल्या ब्लॉगमध्ये भेटू आता नंतर. आणि हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब, बेल आयकनला क्लिक करा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. टाटा, बाय बाय सगळ्यांना. आनंदी राहा, खुश राहा. श्रावण महिना चालू आहे, काही खाऊ नका. देवाचं वार आहे, म्हणजे देवाचा महिना आहे श्रावण महिना. तर टाटा, बाय बाय सगळ्यांना.